आपल्या लोकसभेचे उमेदवार आदरणीय मुरलीधर मोहोळ यांचा पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वागत आहे सन्मान करा উমেদ্বার <US> ভার্টি <Jahre> <Nerd> <behaviLee> <use> <converega -agers> आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पुणे लोकसभेचे उमेदवार म्हणून पुण्यनगरीचे माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं नाव केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने उमेदवार म्हणून घोषित केलेले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे मुरलीधर मोहोळ हे पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार असणार आहेत मी अण्णांचं भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो जनता पार्टीचा गेले अनेक दिवस, दिवस कार्यकर्त्यांमध्ये उत्कंठा होती की पुण्याचा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार कोण असणार आणि भारतीय जनता पार्टीने पुणे शहरातलं एक तरुण नेतृत्व ज्यांनी महापौर म्हणून पुणे शहरामध्ये अत्यंत चांगलं काम केलं कोविडच्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेचं नेतृत्व करत सामान्य माणसाला दिलासा देणारं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या अशा मुरलीधर मोहळांना या ठिकाणी पुणे लोकसभेचं उमेदवार म्हणून आज पक्षाने घोषित केलेलं आहे मला खात्री आहे की महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे पुणे लोकसभेतनं मोठ्या मताधिक्याने निवडून येतील कार्यकर्ता हा संघटित आहे संघटना ही तयारीत आहे आणि महायुतीची पुण्यामध्ये एक ताकद आहे या सगळ्या आधारावरती देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे केंद्र सरकार काम करते राज्यामधलं महायुतीचं सरकार जे काम करते राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील एकनाथजी शिंदे असतील अजितदादा पवार असतील यांच्या नेतृत्वाखाली काम करणारं महायुतीचं सरकार असेल या दोन्ही सरकारच्या माध्यमातनं जे चांगलं काम देशामध्ये केलं गेलं या आधारावरती पुण्याचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचाच होईल आणि तो मुरलीधर मोहळांच्या माध्यमातनं मोठ्या मताधिकेने निवडून येईल मी पुन्हा एकदा मनापासून भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने अण्णांना मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्कार खरं तर सर्वप्रथम मी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्या सर्व पक्ष नेतृत्वाला मनापासून धन्यवाद देईन की या लोकसभेच्या निवडणुकीसाठी पुणे लोकसभेचा उमेदवार म्हणून मला आज त्यांनी संधी दिली आहे मान्य देशाचे लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आहेत मान्य अमित भाई शहा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य जे पी नड्डाजी आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री अजितदादा माझे संघटनेतले आमचे कुटुंबप्रमुख आमचे पालक मान्य बावनकुळे साहेब आमचे नेते दादा पाटील या सर्व नेतृत्वाला मी एक मान्य आठवले साहेब या सर्वांनाच मी खरं तर या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं धन्यवाद देईन व्यक्ती म्हणून जरी माझं नाव आलं असलं तरी एक नक्की आहे की याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे जो सर्वसामान्य कार्यकर्त्याला नेता करतो सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मागे पक्ष हा उभा राहतो मी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली वॉर्डाचा अध्यक्ष होतो संघटनेत अनेक जबाबदाऱ्या मला संघटनेनी दिल्या मी लोकप्रतिनिधी दि म्हणून महापालिकेमध्ये सुद्धा काम केलं या शहराचा प्रथम नागरिक म्हणूनसुद्धा मला माझ्या पक्षाने काम करायची संधी दिली पुणेकरांनी मला चार वेळाला महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि आज एक लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास पाहता मला कार्यकर्त्यापासनं लोकसभेचा उमेदवार हा सगळा प्रवास कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला कार्यकर्ता हा लोकसभेचा उमेदवार होतो हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षातच होतं आणि म्हणून व्यक्ती म्हणून जरी मी असलो तरी आमच्यातला प्रत्येकजण हा कार्यकर्ता हा मी प्रत्येकजण कार्यकर्ता उमेदवार म्हणून पाहतो याच्याकडे आज प्रकर्षाने माननीय खासदार स्वर्गीय गिरीश भाऊ बापटांची सुद्धा आठवण आम्हाला सगळ्यांना नक्की होते की चाळीस पन्नास वर्ष या शहरातलं सामाजिक राजकीय जीवनामध्ये त्यांनी काम केलं आणि आज त्या जागेवरती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळणार आहे त्यामुळे पुणे हे जगाच्या नकाशावरती आमचं एक सांस्कृतिक राजधानी विद्येचं माहेरघर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आमचं पुणं एक मोठ्या ऐतिहासिक आणि सामाजिक पार्श्वभूमी असलेलं हे शहर अलीकडच्या काळातली आय टी हब म्हणून त्याची नव्यानं झालेली ओळख उद्योगांसाठीचं एक मोठं शहर म्हणून पाहिलं जातं अशा अनेक अर्थानं पुणे शहर हे जगाच्या नकाशावरती आपलं स्थान राखून आहे इथली सांस्कृतिक जी जडणगडण आहे जी परंपरा आहे त्या परंपरेला साजेसा अशा पद्धतीचं भविष्यातलं काम या शहराच्या भविष्यातल्या पन्नास शंभर वर्षाच्या विकासाचं विजन हे निश्चितपणे आम्ही सगळे डोळ्यासमोर ठेवून काम करणार आहोत आणि म्हणून मला विश्वास वाटतो मागच्या दहा वर्षात मोदीजींनी या शहरासाठी केलेलं काम अनेक मोठे प्रकल्प या शहराला मान्य मोदीजींच्या सरकारने दिले स्वप्नात असलेली मेट्रो आमची प्रत्यक्षात आज सुरू झाली चांदणी चौका चौकासारखा मोठा प्रकल्प सुरू झाला या ठिकाणी नदी सुधारणासारखे नदी पुनर्जीवनसारखे प्रकल्प सुरू झाले स्वातंत्र्या नंतरच्या पंच्याहत्तर वर्षात एकमेव महापालिका अशी की ज्याला वैद्यकीय महाविद्यालय स्वतःचं सुरू करता आलं ते मला आम्हाला मोदीजींच्या माध्यमात केंद्र सरकारच्या माध्यमात मिळालं नव्यानंच आपण पाहतो की पुण्याच्या या सगळ्या मानाच्या शिरपेच्यामध्ये अजून एक तुरा रोवला गेला तो म्हणजे आमच्या विमानतळाचं विस्तारीकरण झालं असे अनेक प्रश्न केंद्र सरकारच्या माध्यमात या पुण्यामध्ये झाले राज्यामध्ये मागच्या चौदा ते एकोणीस या काळामध्ये देवेंजींचं सरकार होतं आणि त्यानंतर आत्ता मान्य एकनाथजी शिंदेसाहेब आजीदाना देवेंदींचं सरकार या काळामध्ये सुद्धा खूप काम पुण्यामध्ये झालं महानगरपालिकेमध्ये पाच वर्षापूर्वी आम्हाला पुणेकरांनी काम करण्याची संधी दिली आणि त्या काळामध्ये पुण्याच्या पुढचा पन्नास वर्षाचा विचार करतात अनेक प्रकल्प या शहरामध्ये मार्गी लागले आणि म्हणून मला विश्वास वाटतो हे सगळं पाहता आणि मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी म्हणून पुणेकर नक्कीच पुन्हा एक पुण्याचं मत हे या पुण्याचा खासदार हा महायुतीचा करून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठीचं एक मत हे निश्चितपणे देणार आहेत हा मला विश्वास वाटतो आणि म्हणून आज ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आम्ही सगळेजणं एकत्रितपणे काम करणार आहोत आणि पुन्हा एकदा पुणेकरांच्या विश्वासानं त्याला पात्र ठरण्यासाठी म्हणून पुणेकरांचा आशीर्वाद घेऊन निश्चितपणे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत आणि मला विश्वास आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून आमचे सगळे मित्रपक्षातले आमचे सहकारी आम्ही सगळे एकत्रितपणे पुन्हा एकदा पुणेकरांचा विश्वास संपादन करू आणि मोठ्या फरकानं या शहरामध्ये विजय संपादन करू असं मला विश्वास वाटतो नाही असं होतं शेवटी लक्षात घ्या ही लोकशाहीची प्रक्रिया आहे आमचा पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्याच्यामध्ये लोकशाहीची प्रक्रिया पार पाडली जाते इच्छुक तर अनेक जण असू शकतात मी माझ्याबरोबर आणि चार लोक इच्छुक होते शेवटी ते सगळेच पात्र होते पण शेवटी एकाला कुणाला तरी संधी द्यावी लागते म्हणून प्रातिनिक स्वरूपात मी तो चेहरा असू शकतो पण याचा अर्थ असा होत नाही आमच्यामध्ये असे प्रसंग कधीच आमच्यामध्ये येत नाहीत की एकाला दिलं म्हणून दुसऱ्याला काही नाराज होणं किंवा काय असे मागचा इतिहास बघा या शहराचा ज्यावेळेला अनिलराव शिरोळे या शहराचे खासदार होते अनिलरावांच्या ऐवजी साहेबांना तिकीट गेलं दिलं गेलं तर पहिला प्रचाराचा नारळ फोडायला अनिलराव शिरोळे त्या ठिकाणी होते हीच परंपरा भारतीय जनता पार्टीची आहे त्यामुळे मी असेल जगदीशजी असतील आमचे संजय नाना असतील आमच्या अनेक काही उमेदवार इच्छुक म्हणून त्यांना हवं होतं मला असं वाटतं हा परिवार आहे आमचा आज आत्ता जस्ट यादी डिक्लेअर झाली आणि आम्ही इथेच बसलो होतो असं काही ठरवून कुठे निरोप दिलेला नाही की आपण सगळेजण जमतो आहे म्हणून आम्ही ॲक्च्युली आम्ही सगळेच जणं आमच्या अध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे राजेजी आहेत घाटेजी आहेत बिळकजी आम्ही सगळेच आमचे महामंत्री आम्ही या शहरातल्या निवडणुकीचीच तयारी आम्ही म्हणून काही ना काही ते कामामध्ये दिवसभर इथं होतो मी अचानक टी व्हीला बातमी आली आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे आलात आणि आत्ता आपण सगळेजण एकमेकाशी बोलतो आहे त्यामुळे उद्या सकाळी याच्यासाठी सगळे आम्ही एकत्र येणार आहोत सकाळी अकरा वाजता कसबा गणपती जे पुण्याचं ग्रामदैवत आहे त्या ठिकाणी आम्ही नमस्कार करायला सगळेजण जाणार आहोत त्या ठिकाणी सगळेजण आपल्याला दिसतील आप नाही ना। आता झाल्यानंतर ना आपणच सगळे इथं आलात त्यामुळे फोन घ्यायलाही कुणाचं फोन खूप आलेत पण आता ते बघायला नंतर निवान बघ आणि असं होत नाही असं आमच्यात तुम्हाला सांगतो तुम्हाला उद्या दिसेल असं कुठेही काही नसतं नाही निश्चितपणे एक तर तुम्ही सांगतो की मान्य बापट साहेब होते तेव्हा पुण्याच्या विमानतळाचा विस्तारीकरणाचा प्रश्न मार्गी लागला पुण्याची मेट्रो सुरू झाली केंद्राच्या माध्यमातून चांदणी चौकाचा चा प्रकल्प गडकर साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाला अनेक प्रकल्प पुण्यातले पूर्ण झाले भविष्यामध्ये पुरंदरला होणारं आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पुणेकर पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रासाठीच एक मोठं काम आपल्या सगळ्यांसाठीचं आव्हान म्हणून समोर आहे मला असं वाटतं विमानतळाचा विषय असेल अनेक केंद्र सरकारच्या विविध खात्यांच्या संदर्भातल्या काही जमिनीचा अधिग्रहण करणं त्या ठिकाणी प्रोजे प्रोजेक्ट काही अपूर्ण असतील त्या संदर्भातले विषय असतील खूप काही विषय आता जे काही मला असं वाटतं समोर येतील ते निश्चितपणे केंद्र सरकारच्या माध्यमातून माद्द राज्यामधलं सरकार आहे केंद्रातलं सरकार असेल निश्चितपणे मला असं वाटतं काही अडचण येणार नाही पुणेकर केंद्रातला कुठला प्रश्न आता शिल्लक राहिला आहे पुढच्या काही काळामध्ये बोलणार नाहीत अशा पद्धतीने आम्ही सगळे काम करतो शहरातला कुठल्याही स्वरूपाचा प्रश्न असेल सामाजिक प्रश्न आहे शहरातल्या विकासाचे प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नांना सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही काम करू मी त्या दिवशी बोललो नाही पण आज बोलू शकतो मला वाटत नाही आमच्यात असं काय चाललंय मला शंका वेगळीच आहे योग्य वेळीला बोलेन धन्यवाद धन्यवाद भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराज से। क्या कहेंगे आ, से। आपको, uh, किया गया है, जी आ, मैंने अभी कहा कि ये भारतीय जनता पार्टी में ऐसा होता है एक कार्यकर्ता के स्वरूप से जो काम करता है जो कार्यकर्ता है उसे आगे जाके ये आ, मुझे लगता है कि मौका मिलता है तो यही पे मुझे लगता है कि भारतीय जनता पार्टी की विशेषता यही है एक ही पार्टी ऐसी है जो कार्यकर्ता के रूप में नेता का प्रवास होता है आज लोकसभा का जो चुनाव है उसके लिए कैंडिडेट की जो उम्मीदवार की घोषणा है इसमें मेरा नाम आया तो मुझे लगता है कि मैं शुरू में एक कार्यकर्ता